नमस्कार सर मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण अंतर्गत आम्ही या योजने अंतर्गत आम्ही शाळेवर चांगलं काम करत आहोत सर पण येणाऱ्या काळामध्ये आमचा कार्यकाल संपत येणार आहे त्यासाठी पुन्हा एकदा आम्ही बेरोजगार होणार आहोत सर तुम्ही असे दैवत आहात की तालुक्यातले तुमच्या माध्यमातून हरेक प्रश्न सुटणार आहेत सर आणि येणाऱ्या काळामध्ये जर आमचा जर बेरोजगारीचा जर शिक्का आमच्यावर जर पडला सर समाजात ही प्रतिष्ठा होती आम्ही शाळेमध्ये शिक्षक म्हणून कामाला आहोत आणि शिक्षण घेतलं विद्यार्थ्याला देत आहोत विद्यार्थीही आपले असे झाले की सर तुम्ही जाऊ नका पण येणाऱ्या काळामध्ये सर आमचं जर प्रशिक्षण जर थांबलं आणि इथं जर आमचा आणि शासन जी आर जी आर मध्ये असं नमूद करण्यात आलं की चार पॉईंट पाच मध्ये कि ज्या आस्थापनेमध्ये तुम्ही काम करत आहात त्या ठिकाणी तुम्हाला त्या आस्थापनेनं तुमचा चांगला कार्यकाल वाटला तर तुम्ही तिथे कायम करू शकता अशी भूमिका मध्ये आमचे प्रश्न मांडावेत ही आमची अपेक्षा आहे सर तो पाच पॉइंट दोनचा विषय तो खाजगी संस्था साठी आहे बाकी मुख्यमंत्री युवा प्रश्न योजनेमध्ये आणि माझ्या सर जवळपास सतरा अठरा आमदारांनी हा विषय मागच्या देशात मांडलाय की यांना कंटिन्यू करा म्हणून या देशामध्ये काय निर्णय होईल सर पर आपल्या चार पॉईंट पाच मुद्द्यामध्ये असं नमूद केलेलं आहे की त्यांनी ज्या ठिकाणी जर योग्य काम आणि आपल्या आता आपल्याला जर गरज असेल तर प्रत्येकाने नाही सर मग आपल्या देवेंद्र फडणवीस साहेबांनी पण त्यांनी असं लाईव्ह यांच्यामध्ये दिलेलं आहे की यांना म्हणजे ज्यावेळेस आपले म्हणजे इलेक्शन होत त्यावेळेस त्यांनी स्वतः असं जाहीर केलेलं आहे सध्या ज्या आमच्याकडे व्हिडिओ क्लिप आहेत सध्या पुन्हा त्या म्हणजे आपली एकनाथ शिंदे साहेबांनी पण त्यांनी मांडलेलं आहे त्यांनी स्वतः सर यांनी आपल्याला व्हिडिओ क्लिपद्वारे सर आमच्याकडे ते सही आहे त्यांनी तुम्ही तुम्ही सरकारच्या माध्यमातून त्यांना क्लिप माझ्याकडे पाठव विधानसभेत वजन दाखवतो तर व्हिडिओ क्लिप तुम्हाला इथं दाखवतो सर काय माझ्याकडे वेडिओ अध्यक्ष मोजय एक दुसरा प्रश्न प्रशा...